माननीय पालकमंत्र्यांना आज आम्ही सर्व शिवप्रेमी आणि सर्व इंडिया आघाडीचे तरुण कार्यकर्ते आम्ही भेटलेलो आहे. प्रशांत कोरटकर यानं इंद्रजित सावंत यांना जी धमकी दिली, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अपमानकारक जो बोललेला आहे तर त्याला कडक शासन व्हावं आणि आपण कोल्हापूरचे पालक आहात आणि आमचे सर्वांचे नागरिकांचे आपण पालक आहात, तर पालकांची जबाबदारी म्हणून इंद्रजित सावंतांची सुद्धा जबाबदारी आपल्यावर आहे. त्यामुळे अशा विकृत माणसाला पाठीशी न घालता कोल्हापुरातले जे सर्व आमदार या Mahayuti चे आहेत आणि सर्वच आमदारांनी आपण एक ठोस भूमिका या प्रशांत कोरटकरच्या बाबतीत काय आहे हे सुद्धा आपण जाहीर करावी आणि सरकार दरबारी उद्यापासून परत मला वाटतं की अधिवेशन सुरू होतं, या अधिवेशनमध्ये ही प्रशांत कोरटकरबाबत ठाम भूमिका मांडावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. माननीय पालकमंत्र्यांनीसुद्धा याला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी सांगितलं ही प्रशांत कोरटकर ही एक विकृती आहे आणि अशा विकृतीला म्हणजे जे छत्रपती शिवरायांच्याबद्दल अपमान करते त्याला पाठीशी घालणं हे आम्ही करणारच नाही, त्याला योग्य शासन हे होणारच, त्याला कोणीही सरकार कुठलेही पाठीशी घालणार नाही, त्याला कडक कारवाई त्याच्यावरही केलीच जाईल.